खूप भयावह अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे.
मराठा आंदोलनाचे नेते मनोज जरांगे यांच्या उपोषणाचा आजचा आठवा दिवस आहे. मात्र त्यांची प्रकृती अत्यंत खालावली आहे. अन्न, पाणी, औषधही न घेतल्याने त्यांच्या प्रकृतीवर विपरीत परिणाम होऊ लागला आहे. आज सकाळी त्यांनी आरोग्य पथकातील डॉक्टरांना तपासणी करण्यास नकार दिला. त्यामुळे समर्थकांमध्ये चिंतेचे वातावरण पसरले होते. डॉक्टरांचे पथक तपासणी न करता परत गेले, तर दुपारच्या सत्रातील आरोग्य पथक आरोग्य तपासणी करून द्या अशी विनंती करत होते. मात्र तपासणीसाठी जरांगे यांनी स्पष्ट नकार दिला. त्यामुळे आता त्यांचा बीपी किती आहे, शुगर किती आहे, ताप किती आहे, प्लस किती आहे याबाबत मराठा समाजासह सर्वांच्या मनात धाकधूक वाढली आहे. आंदोलक महिलांकडून जरांगे यांना पाणी आणि आरोग्य तपासणी करून उपचार घेण्याची विनंती केली. मनोज जरांगे यांची तब्येत खालावत चालल्याने मराठा समाज आक्रमक होत रस्त्यावर उतरला. जरांगे यांच्या तब्येतीची पाहणी करण्यासाठी आलेल्या हजारो मराठा बांधवांचा जत्था धुळे सोलापूर महामार्गावर उतरला. या आंदोलनामुळे महामार्ग ठप्प झाला. धुळे सोलापूर महामार्गावर गाड्या अडवून मराठा समाजाकडून अचानक रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. जरांगे यांनी केलेल्या मागण्याची राज्य सरकारने तातडीने दखल घ्यावी, अन्यथा संपूर्ण राज्यात रास्ता रोको करून सरकारला वेठीस धरू, असा इशाराच मराठा आंदोलकांनी दिलाय. यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.